नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील मोरोची येथे श्री दिनकर महादेव सूळ व इंदुबाई दिनकर सूळ सर्वसामान्य व शेतकरी कुटुंब. त्यांना हनुमंत व प्रल्हाद ही दोन मुले. राम लक्ष्मणाची जोडी असावी अशा पद्धतीने प्रतिकूल परिस्थितीत शेती व्यवसायाबरोबर किराणा व्यवसाय सुरू करून आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्याचे काम त्यांनी केले. हनुमंत यांच्या पत्नी सौ सत्यभामा व प्रल्हाद यांच्या पत्नी सौ शुभांगी या दोघी धर्मपत्नींनी संसाराचा गाडा चांगल्या पद्धतीने चालवला आहे. सौ सत्यभामा व श्री हनुमंत यांना संपदा व तेजस्वी या दोन मुली आणि अनिकेत एक मुलगा, तर सौ शुभांगी व श्री प्रल्हाद यांना आकाश मुलगा आणि सौ प्रियंका आकाश सूळ असा परिवार आहे. कुमारी डॉक्टर संपदा हनुमंत सूळ हिने डॉक्टरकीची डिग्री पूर्ण केली आहे. प्रतिकूल परिस्थितीत असताना राम लक्ष्मणासारखे हनुमंत आणि प्रल्हाद यांनी आई वडिलांच्या आशीर्वादाने शेतीमध्ये व उद्योग व्यवसायामध्ये प्रगती केली. त्यांना सत्यभामा व शुभांगी या दोघींची मोलाची साथ मिळाली आहे. सूळ परिवारातील सौ इंदुबाई व श्री दिनकर यांची तिसरी पिढी उच्च शिक्षित होऊन डॉक्टर झाली आहे. कुमारी डॉक्टर संपदा हिने पहिली ते दहावी पर्यंतचे शिक्षण मोरोची येथे घेतलेले असल्याने आपल्या शिक्षणाचा ग्रामीण भागातील लोकांना फायदा व्हावा यासाठी कुमारी डॉक्टर संपदा हिने मोरोची येथे माऊली क्लिनिक या नावाने दवाखाना सुरू केला आहे. या दवाखान्याचे उद्घाटन हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एम. के. इनामदार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी मोरोची गावचे युवा नेते, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती किशोरभैया सूळ पाटील, doctor M. P. More, doctor Vitthal Kavitke, doctor Sachin Hol, doctor Sainath Bhosale, doctor Uday Doshi, doctor Narendra Kavitke, doctor Mote, RTOचे प्रकाश करचे साहेब यांच्यासह वैद्यकीय, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. मोरोची गावचे युवा नेते, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती किशोरभैया सूळ पाटील यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळत गेले. माऊली क्लिनिकचा उद्घाटन सोहळा उत्साही वातावरणात, थाटामाटात व दिमाखात संपन्न झाला आहे. ग्रामीण भागातील कन्येने डॉक्टर होऊन आपल्या परिसरातील लोकांसाठी दवाखाना सुरू केला आहे. दरम्यान बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी माऊली क्लिनिक येथे जाऊन कुमारी डॉक्टर संपदा सूळ हिच्याशी सुसंवाद साधला आहे.
आज आपण मोरोची, तालुका माळशिरस या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंब, शेतकरी कुटुंबामधील डॉक्टर संपदा हनुमंतराव सूळ ही जी कन्या आहे, ही कन्या डॉक्टरची परीक्षा पास होऊन हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एम. के. इनामदार यांनी या दवाखान्याचं शुभारंभ केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या मुली ज्या आहेत या मुली शिकल्या पाहिजे त्या खऱ्या अर्थानं या मुलीनं या ग्रामीण भागामध्ये राहून डॉक्टरकीच्या ह्याच्यामध्ये दैदिप्यमान यश संपादन करून आणि आपण जे शिक्षण नॉलेज घेतलंय ते आपल्या परिसरालाच फायदा व्हावा हा एक उदात्त हेतू ठेवून त्या कन्येनं या ठिकाणी हॉस्पिटल सुरू केलं आहे. आपण त्या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे आणि प्रत्यक्षात जाणून घेऊया की त्यांचे नेमकं त्या शिक्षणाची सुरुवात कशी होती, प्रेरणा कोणाकडून मिळाली ते आपण पाहूया. नमस्ते, नाव तुमचं?
नमस्कार सर. माझं नाव डॉक्टर संपदा हनुमंत सर.
बरं बरं. मग आता हे तुम्ही डॉक्टर झालेला आहात, तुमच्या घरामध्ये कसं परिस्थिती, वातावरण काय?
माझ्या घरामध्ये माझे आई-वडील नेहमी मला सांगायचे की तू शिक, मोठी हो, नेहमी यशस्वी हो आणि त्यांची माझ्यासोबत प्रेरणा होती आणि माझं पहिल्यापासूनचं स्वप्न होतं की लहानपणापासून मला डॉक्टर बनायचं आणि सगळ्यांचा फॅमिलीचा माझ्या पूर्ण सपोर्ट असल्यामुळे आज मी इथे डॉक्टर म्हणून आहे आणि मी मोरोची परिसरामध्ये माझं स्वतःचं क्लिनिक ओपन केलं आहे आणि कालच माझं उद्घाटन झालं क्लिनिकचं आणि त्याच्यामध्ये सर असे बोलले पण की पहिलं हे क्लिनिक असेल की जे लेकीचं क्लिनिक असेल, लेकीचं हॉस्पिटल असेल.
बरं बरं. तुमच्या घरामध्ये कोणी असं उच्च शिक्षित शिकलेलं वगैरे का?
आहेत, माझे पप्पा पण आहेत, ग्रॅज्युएट आहेत, काका पण आहेत, पण असं एज्युकेटेड
म्हणजे नोकरीला वगैरे नाही,
आहेत पण नोकरीला नाहीत. त्यांचा स्वतःचाच व्यवसाय आहे, शेती आहे आणि त्याच्यासोबतच आमचं किराणाचं दुकान आहे.
म्हणजे त्याच्यावर आहे.
हां.
माझा तुमच्या घरामध्ये तुम्हाला भाऊ बहिणी किती?
मला एक बहीण आणि एक भाऊ आहे आणि मला चुलत बहीण एक आहे आणि चुलत भाऊ पण एक आहे.
म्हणजे हे तुमची एकत्र फॅमिली आहे सर?
हां, आमची एकत्र फॅमिली आहे पहिल्यापासूनच.
बरं बरं. तुमचं शिक्षण पहिली ते कसं झालं?
पहिली ते चौथी देवासूळ वस्तीवरती झालं आणि नंतर ना पाचवी ते दहावी इथे मोरजाई विद्यालय मोरोचीमध्ये झालं. मोरोचीमध्ये दहावीपर्यंत माझं पूर्ण शिक्षण झालं. त्याच्यानंतर ना 11वी 12वीला मला चांगलं एज्युकेशन भेटावं म्हणून माझ्या फॅमिलीनं मला पुण्यामध्ये चाटे कॉलेज मध्ये ॲडमिशन घेतलं आणि तिथून मला अजून जास्त प्रेरणा मिळाली की मी डॉक्टर व्हायलाच पाहिजे आणि तिथं असं एज्युकेशन पण दिलं की आणि प्रोत्साहित पण केलं की हां तुम्ही डॉक्टर व्हा. तिथे व्यवस्थित शिक्षण दिलं आम्हाला. नंतर ना माझं ॲडमिशन झालं स्वामी विवेकानंद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये. तिथे मी माझे 4.5 वर्ष शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर एक वर्ष आमची इंटर्नशिप असते, ती माझी इंटर्नशिप अहमदनगर सिव्हिल येथे झाली आणि नंतर मी इथे नातेपुते येथे एक वर्ष प्रॅक्टिस केली.
डॉक्टर भोसले सर यांच्याकडे आणि नंतर ना माझं क्लिनिक स्वतःचं ओपन केलं मोरोचीमध्ये.
आता हे तुम्ही शिक्षण वगैरे घेत असताना नेमकी प्रेरणा तुम्हाला असा सपोर्ट नातेवाईक असतील किंवा घरातील मंडळी नेमकं कोणाकोणाचा मिळाला होता?
मला सपोर्ट खरं तर जेव्हा ॲडमिशन्स प्रोसेस चालू होती तेव्हा का नाही मार्क्स थोडेसे कमी होते, पण माझी जिद्द होती की मला ॲडमिशन घ्यायचंच आहे. मी रिपीट करायला पण गेली होती. पण माझ्या पप्पांनी म्हणजे माझ्या वडिलांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे हमेशा बघत राहिले की कुठे सीट आहेत, कुठे नाहीत. आणि नंतर मुंबईमध्ये एक कॅपराऊंड ग्राउंड होता. त्या राऊंडमधून माझं ॲडमिशन झालं आणि ते सतत पप्पा पाहत राहायचे की हा कुठे सीट रिकाम्या आहेत, कुठे नाहीत, आणि त्यांच्यामुळे माझं ॲडमिशन झालं. खरं तर फक्त आणि फक्त माझ्या वडिलांमुळे ॲडमिशन झालं. आणि नंतर ना घरच्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला. फी जास्त असते मेडिकल कॉलेजची सगळ्याच आणि कास्टमध्ये असल्यामुळे स्कॉलरशिप पण भेटायची, पण हॉस्टेलची फी जास्त राहायची. आमचे हॉस्टेलची फी 1,20,000पर्यंत राहायची. त्यामुळे जास्त म्हणजे पैशांची जास्त गरज असायची आणि फॅमिलीमध्ये एकत्र कुटुंब असल्यामुळे सगळेजण शिकायला असायचे बाहेर, त्यामुळे पैशाची तशी अडचणच होती. तरी एवढ्या प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी मला डॉक्टर बनवलं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
आता तुम्ही प्रत्यक्ष डॉक्टर झाले, आता समाजामध्ये सुद्धा अनेक प्रतिकूल परिस्थितीमधले आहेत, तुम्ही एक मुलींना काय संदेश देताय?
हां. मुलींना हाच संदेश देईल की सर्वांनी व्यवस्थित शिका आणि तुमचं जे काही ड्रीम आहे ते तुम्ही एकदा का म्हणजे मनात ठरवलं की हा मला हे करायचंय, फक्त ते सोडायचं नाही, वाट सोडायची नाही, इकडे इकडे नाही जायचं, एक दिशा पकडली नाही एकाच दिशेकडे जायचं, कॉन्सन्ट्रेट करायचं, यश नक्की मिळेल.
तर आता हे सर्व प्रतिकूल परिस्थितीतून तुम्ही डॉक्टर झाला, काल दवाखान्याचं उद्घाटन झालं, त्यावेळेस परिवारातले सर्व सदस्य उपस्थित होते, त्यांच्या चेहऱ्यावर नेमकं कशा पद्धतीनं आनंद होता?
हां. सर्वच. त्यांचा आनंद बघून अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते, कारण की आमच्या पूर्णच परिवारासाठी कालचा दिवस हा खूप महत्त्वाचा होता. आणि तसंच हे काय म्हणतात भाविक.
बरं, आपण पाहिलं हे प्रतिकूल परिस्थितीमधून आहे आणि या कुमारीनं अतिशय विस्तृत पद्धतीनं जीवन प्रवास सांगितला. निश्चितपणे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया भावना आहेत ह्या समाजापर्यंत जातील आणि आपल्या या क्लिनिकला Baramati Zatka यूट्यूब चॅनलच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो आणि आपल्याला उत्तरोत्तर प्रगती होत जावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आपण आलात आणि आपल्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल धन्यवाद.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.